बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V
Go back! Go back! Devendra Fadnavis, go back!
Maratha आंदोलकाकडून काळे झेंडे अन फडणवीस 'गो बॅक' ची घोषणाबाजी, दोघे पोलिसांच्या ताब्यात. उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आज जालना दौऱ्यावर आहेत. आज देवेंद्र फडणवीस यांनी बदनापूर येथील अखंड हरिनाम सप्ताहाला भेट दिली. त्यानंतर ते जालन्याकडे निघाले असता त्यांच्या ताफ्याला मराठा आंदोलकानं काळे झेंडे दाखवले. यावेळी मराठा आंदोलकांनी देवेंद्र फडणवीस यांना 'गो बॅक'च्या घोषणा दिल्या. दरम्यान दोन मराठा आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
Fadnavis, go back! Go back! Go back! Devendra Fadnavis, go back! Anaji Pant, go back! Go back! Go back!